नारायणगाव येथील 80व्या शतकातील पहिली पिण्याच्या पाण्याची टाकी होणार जमीनदोस्त आणि इतिहास जमाही. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी गाव तेथे नळाचे पाणी या योजनेअंतर्गत प्रस्तावित केलेल्या सुमारे 1 लाख लिटर पाण्याची टाकी नारायणगावसाठी मंजूर करण्यात आली होती. यासाठी तत्कालीन सरपंच एन. आर. वाजगे यांच्या कार्यकाळात प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर तत्कालीन सरपंच भीमराव खैरे यांनी येडगाव धरण वरिटवाडीजवळ विहीर खोदून तब्बल 7 किलोमीटर पाईपलाईनने ओझर फाटा येथे 1 लाख लिटर पाण्याची टाकी बांधली. त्यानुसार वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 2, वार्ड क्रमांक 3, वार्ड क्रमांक 4 या वार्डांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय चांगल्या प्रकारे झाली. कालानुरूप स्थिती बदलली, टाकी जीर्ण झाली, ती काढून टाकणे आवश्यक असल्याने तांत्रिकदृष्ट्या ती पाडणे आवश्यक होते. पुढील धोका लक्षात घेऊन येथील टाकी पाडण्याची रंगीत तालीम शुक्रवार दिनांक 14 जून रोजी सायंकाळी पूर्ण झाली. सोमवार दिनांक 17 रोजी सरपंच डॉक्टर शुभदाताई वावळ. नारायणगाव येथील 80व्या शतकातील पहिली पिण्याच्या पाण्याची टाकी होणार जमीनदोस्त आणि इतिहास जमाही. भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी गाव तेथे नळाचे पाणी या योजनेअंतर्गत
तरी बरंच पाणी होतं याच्यात, का रे बा?
मग.
पाणी बरंच होतं तरी.
सगळं सिमेंट वर सिमेंट. घरापुढं भरावं तरी होईल, मुरम घ्यायचं ते हे द्यायचं डायरेक्ट रोलर फिरवतो.